आता आंब्याचा सीझन आला ना, आंबे घरात येणार नाहीत असं होणार नाही. तर या ठिकाणी या exhibition मध्ये देखील आंबे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. आणि हा आंबा अं, देवगडचा आहे, बरोबर? देवगडचा आंबा आहे ना?
हा.
<laughs> असं स्माईल खूप छान आहे तुमची. <laughs> सांगा तुम्ही तुमच्या आंब्यांबद्दल वगैरे माहिती.
हे हजार रुपये पर्यंत आहे, त्यातले आपण कमी करून रिझनेबल रेट मध्ये देऊ. हापूस देवगड आंबा आहे.
अच्छा, कसे ड- डझन आहेत हे आंबे?
हे हजारापर्यंत आहे तर नऊशे आठशे पर्यंत देऊ आपण.
अच्छा, नऊशे आठशे पर्यंत तुम्ही या ठिकाणी देणार ना? तर या ठिकाणी तुम्हाला अं, नऊशे आठशे पर्यंत हे आंबे मिळून जातील. या ठिकाणी आंबे आपण जाऊन बघूयात, खूप छान आहेत. आपण या डायरेक्ट पण खाऊ शकतो, रस बनवून देखील खाऊ शकतो. आंबा या आ- आंबा आहे हा, तर नक्कीच आपण आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी याचा आस्वाद घेऊ शकतो. तर या ठिकाणी ना आपल्याला घरपोच सेवा देखील या ठिकाणी भेटणार आहे. तर आपण अं, बघूयात, त्यांच्याकडून विचारून घेऊयात आपण. अं, सांगा ना, तुम्ही घरपोच सेवा वगैरे देता ना?
घरपोच देतो.
अच्छा.
आमचा असं घरपोच जर पाहिजे असेल, ऑल सीझन असतो आमचा, म्हणजे मार्च, एप्रिल, मे असे तीन महिने आमचा सीझन असतो. आम्ही ठाणा, मुंबई, पनवेल इकडे आमचा माल जातो. आणि घरपोच जर पाहिजे असेल तर आमचा मोबाईल क्रमांक आहे पंच्याहत्तर झिरो सत्याहत्तर पन्नास सहा अठ्ठावीस. ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही हँड डिलिव्हरी घरी सेवा घेऊ शकता.
अच्छा, तर या नंबरवरती तुम्ही अच्छा, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आंबे वगैरे मागवू शकता.
हा, मागू शकता.
ठाण्यामध्ये गावदेवी मैदान या ठिकाणी खूप छान असं भव्य प्रदर्शन, आपले आवडते प्रदर्शन म्हणजे एकाच छताखाली तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी पाहायला भेटणार आहेत. शंभरहून अधिक त्या ठिकाणी स्टॉल आहेत. खूप वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी खूप छान क्वालिटीच्या वस्तू त्या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा या ठिकाणी जाऊन तुम्हाला या ठिकाणी वस्तू दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
आपला आणि दोघांना एकत्र दाबायचं.
अरे वा. मी म्हणते एक मिनिट पण नसेल लागणार.
Second, within second.
Second.
Yes. तर याच्यामध्ये तुम्ही पुरणाची पोळी, आलूचे पराठे, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, chicken, mutton, veg, non veg सगळं प्रकार.
यामध्ये तुम्हाला पाठीमागे काही पिक्चर दाखवले आहे. तर या हे सर्व पदार्थ तुम्ही या रोटी मेकर मध्ये, म्हणजे हा मल्टी मेकर आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो मी दाखवलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही चपाती यांनी बनवलेली आहे याच्यामध्ये. आणि हे ऑटोमॅटिक मशीन आहे, म्हणजे इलेक्ट्रिक मशीन आहे, तर टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. ते आपोआप बंद होते, चालू होते. त्याच्यामुळे तुम्ही अनलिमिटेड त्या ठिकाणी चपाती, रोटी वगैरे बनवू शकता. बिझनेससाठी याचा यूज होऊ शकतो तुम्हाला. आणि या ठिकाणी बघू शकता छान प्रकारे अशी ती फुलली जाते, भाजली जाते. या ठिकाणी तुम्ही ऑइल देखील लावू शकता किंवा तुम्ही नंतर देखील लावू शकता, तुमच्यावरती डिपेंड येते. आणि जर का तुम्हाला ही मल्टी रोटी मेकर जर का ऑर्डर करायचा असेल तर या ठिकाणी बघू शकता ऋतुराज होम अप्लायन्सेस या ठिकाणी डिस्काउंट पण तुम्ही बघू शकता. पाच हजारची ऍक्च्युली मशीन आहे, ती तुम्हाला चार हजार पर्यंत मिळून जाईल. ॲरो Actually arrow jumbo multi roti maker आहे हा. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला रोटी मेकर हवा असेल, multirotimeker, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी ऑर्डर देऊ शकता. लाईव्ह डेमो देखील त्या ठिकाणी ते देतील आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ऑर्डर करा.
पहिल्यांदाच ऐकले.
डॉक्टर चपला, रेग्युलर चपला.
<laughs> डॉक्टर चपला.
डॉक्टर चपला म्हटलं की ज्या नरम असतात, टाचेला आरामदायक चपला, अशा ह्या डॉक्टर चपला.
अच्छा, त्याला म्हणजे ते जेंट्स बरोबर लेडीजच्या देखील चप्पल या ठिकाणी आहेत, बरोबर? सँडल्स वगैरे मुलींच्या पण आहेत छोट्या. म्हणजे प्राइस देखील वेगवेगळी असेल ना?
आपल्याकडे पाचशे पासून सुरुवात असते, साडेबाराशे पर्यंत आहेत. जेंट्स कलेक्शन आपल्याकडे आठशे पासून सुरुवात होतं, ते पंधराशे रुपये पर्यंत आहे.
साडेबाराशे.
लहान मुलांसाठी, मुलींसाठी आहेत अशा सँडल्स बनवलेल्या आहेत बेबींसाठी.
अच्छा,
चप्पल आहेत व्ही शेप मध्ये लहान मुलींच्या.
आणि त्याची प्राइस काय आहे?
इकडे सँडल्स जे आहेत ते साडेसहाशे साडेसातशे अशा रेंज मध्ये आहेत, एकदम सॉफ्ट सोल मध्ये लहान मुलींसाठी, विथ एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्णपणे.
त्याच्यावरची डिझाईन पण खूप छान आहे. हो ना, एम्ब्रॉयडरी मध्ये.
हो, हे इकडे डायमंडच्या लडी लावलेल्या आहेत त्याच्यावर पूर्णपणे.
आणि इथे स्टोन्स वगैरे डायमंड मध्ये.
रेग्युलर यूज साठी लेडीज मध्ये सँडल्स वगैरे आहेत, एकदम सॉफ्ट सोल मध्ये सँडल आहेत आपल्याकडे. टाचेला, पायाच्या तळव्यांना एकदम आरामदायक चपला. हे अशा डॉक्टर चपला आहेत ज्याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील.
डॉक्टर चप्पल.
हो
आणि याला तुम्ही साईडने वगैरे शिलाई वगैरे पण हे करून
हो, सिलाई पूर्णपणे हँडमेड आहे. कलर्स आहेत त्याच्यामध्ये. गादीची वॉरंटी येते, प्रत्येक चपलांची सहा महिन्यांची वॉरंटी येते.
सहा महिन्यांची त्या ठिकाणी पण आहेत ना जरा.
इकडे सगळ्या हिल्स मध्ये आहेत, फ्लॅट आहेत.
हो, ते पीस मध्ये दिसतंय. वा, ही समोरची खूप छान वाटते.
ठीक आहे, पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये. हे आपलं ब्रँड नेम आहे स्टेपिन वॉक शूज
अच्छा, खूप छान आहे हे वर्क,
आणि सॉफ्ट सोल मध्ये आहे.
छान वाटते हे ऍक्च्युली घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे.
हो,
आणि याची काय प्राइस आहे?
हे बाराशे पन्नासच्या रेंज मध्ये.
बाराशे पन्नास. हे कार्पेट आहे, वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतील. याची साईज काय आहे?
Four by six
Four by six. अच्छा, फोर बाय सिक्स याची साईज आहे. वेगवेगळे कार्पेट तुम्हाला या ठिकाणी डिझाईन्स मध्ये पाहायला भेटतील.
size मिलेगा, ऑल साइज मिलेगा।
अच्छा, इकडे पण अशा वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये तुम्हाला कार्पेट पाहायला भेटतील. वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत. या ठिकाणी बघा, भरपूर सारे कार्पेट या ठिकाणी लावलेले आहेत. हे सगळे कार्पेटचे डिझाईन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. प्राइस काय आहे?
Price ma'am three thousand से स्टार्टिंग है।
Three thousand.
हाँ, थ्री थाउजेंड से स्टार्टिंग है, आपको फिफ्टी फाइव थाउजेंड तक का मिलेगा।
अच्छा, बघा, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
जैसा कि आप
खूप छान, आपण जवळून बघूयात. खूप छान डिझाईन.
या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पर्स पाहायला भेटणार आहेत. त्याचप्रमाणे कव्हर देखील आहे त्यांच्याकडे. आपण कव्हर बद्दल माहिती घेऊयात.
हे खणाचे साडी बॉक्सेस आणि ब्लाऊज बॉक्सेस आहेत आणि मी ते स्वतः शिवलेलं आहे. आणि हे कॉटनचे साडी बॉक्सेस आणि ब्लाऊज कव्हर आहेत. नुसते साडी कव्हर हवं असेल तरीही मिळेल बरेच.
हे समोरचं ओपन करून दाखवा ना मला.
Thank you.
मी येते ना.
हो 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 हे बघा.
हा, आतून खूपच स्पेस आहे आतमध्ये, खूप छान. म्हणजे आपण मार्केटमध्ये ऍक्च्युली प्लास्टिकचे वगैरे घेतो तर त्याच्यापेक्षा हे खूप छान.
रनर वगैरे बघा किती सुंदर आहेत त्याचे. एकदम स्वतः व्यवस्थित शिवल्यामुळे ते व्यवस्थित आहेत.
याच्यामध्ये किती साडे बसतील तरी साधारण?
दहा साड्या जवळजवळ बसतात, आठ ते दहा नक्की बसतात.
आठ ते दहा.
हो, आणि ब्लाऊज ब्लाऊज पण भरपूर बसतात एक.
ब्लाऊजचा कव्हरची म्हणजे शेप पण तुम्ही खूप वेगळ्या पद्धतीने, म्हणजे यात आपण ब्लाऊज वगैरे व्यवस्थित त्या ठिकाणी कव्हर करू शकतो, फोल्ड वगैरे करून ठेवू शकतो व्यवस्थित.
हा, हे बघा. स्लिंग बॅग्स आहेत, खणाचे पण आहेत, कॉटनचे पण आहेत, छोटे पाउचेस आहेत.
आणि याच्यामध्ये डिझाईन पण आहेत ना वेगवेगळ्या?
भरपूर डिझाईन आहेत हे बघा.
हो ना, खूपच छान छान डिझाईन आहेत.
आणि ह्याच्यात पण कलर्स आहेत भरपूर. ह्या ओटीच्या पिशव्या आहेत, छोटस असं हे असं काहीतरी आपलं द्यायला.
ओटीच्या. अरे वा.
बरेच कलर्स आहेत. हे हे छोटे छोटे पाउचेस आहेत पर्स मध्ये ठेवायला वगैरे लागतं.
आणि हे समोर आहे ते काय? अच्छा.
आणि ह्या साड्या आहेत,
आणि ह्या जे समोर पर्स वगैरे तुम्ही दाखवले ते सगळ्यांची काय प्राइस आहे?
सगळ्याची वेगळी वेगळी आहे मॅडम.
अच्छा, तर स्टार्टिंग किती आहे?
म्हणजे हे स- साडेतीनशे वगैरे आहे, हे दीड पावणे दोनशे, दीडशे, एकशे वीस ते पण आहेत बघा. खणाचे टोट बॅग आहेत, त्या पेंटिंग केलेल्या शॉपिंग बॅग आहेत, हे कॉटनचे आहेत आणि ह्या साड्या सुद्धा आहेत.
आणि समोर ऍक्च्युली मला वेगळी दिसते साडी, तीच खोलून दाखवा ना ओपन करून. हा, सॅटिन मध्ये ही,
हो, सॅटिन मधली आहेत.
पण ती बाहेरून ना अशी कॉटन मध्ये वाटते मला, म्हणून तुम्हाला म्हटलं खूपच वेगळी दिसते.
हा, हे बघा,
खूप छान आहे. कितीला आहे ही साडी?
ही सोळाशे.
सोळाशे ना. मेन याचे ना गोंडे खूप छान आहेत. हे हे अशा प्रकारचे बनवलेत ते खूप छान दिसते.
या साड्या नवीन कॉटन सिल्क मधले आहेत. हा पदर आहे.
Cotton silk मला दिसतायत. हे कॉटन मध्ये तुम्हाला या ठिकाणी टॉप येणार आहेत. तर या ठिकाणी हे टॉप छोट्या मुलीपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत या ठिकाणी टॉप तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर या ठिकाणी डिझाईन्स पाहूयात, त्याचे प्राइस वगैरे देखील आपण त्यांना विचारूयात. नमस्कार दादा.
हॅलो, आपलं कलासेन ब्रँड आहे, पुणे बेस्ड कंपनी आहे. दहा वर्ष झालं आपल्या कंपनीला. आपण सगळे हँडमेड मध्ये कॉटन मध्येच काम करतो. जसं की कॉटनचे आहे सगळे स्ट्रीप साडेआठशेला आहे, हे सगळे साडेबाराशे आहे आणि छोटे साडेआठशे. त्याच्यामध्ये साईजेस थर्टी सिक्स पासून फोर्टी फोर पर्यंत सगळे अवेलेबल आहे. सेम किट्स मध्ये आपल्याकरता एक वर्षापासून घेऊन तर दहा वर्षापर्यंत आहे.
हा समोरचा बघू शकता, एक वर्षापासूनचा आहे.
सलवार कुर्ती आहे,
आणि कलर पण खूप छान छान आहेत दादा तुमच्याकडे.
मेन प्युअर कॉटन मध्ये आहे. त्याच्यावर घागरा चोली पण आहे आपल्याकडे, ती पण एक वर्षापासून.
प्युअर कॉटन मध्ये ना. घागरा चोली पण.
अच्छा, तर या साईडला बघा घागरा चोली देखील तुम्हाला कॉटन मध्ये कॉटन मध्ये भेटणार ना?
सगळं कॉटन मध्ये मार्केटला कुठे भेटत नाही कॉटन.
हा, तर या ठिकाणी तुम्हाला सगळे जे ड्रेस वगैरे आहे ते तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये भेटून जातील या ठिकाणी. आपण जर असे याच्या डिझाईन्स वगैरे पाहूयात. वाव, खूप छान आहे हा ड्रेस, मस्त कलर पण खूप छान आहे.
म्हणजे याच्यामध्ये लोटस पण आहे.
आणि मेन म्हणजे हे तुम्ही जे समोर लावलेत ना पेंडंट वगैरे, ही डिझाईन खूप छान आहे.
हे सगळं हँड मशीन वॉश आहे. मशीन मध्ये उलट करून टाका, असेच राहतात वर्षभर.
मशीन मशीन मध्ये तर आपण धुवू शकतो, पण हाताने वगैरे आपण
हा, ते पण चाललं तसेच.
आणि याचा मेन माहिती आहे कॉटन मध्ये, पण याचा कलर जाणार का?
नाही नाही हे असंच राहणार, वर्षभर असंच राहणार, हिलणार नाही.
अच्छा, प्राइस काय याची?
हे सगळे साडेबाराशेला आहे, बाराशे साडेबाराशे.
साडेबाराशे. खूप छान आहे. मेन मला फॅब्रिक खूप आवडलं, खूप छान आहे. आणि हाताला पण असं सॉफ्ट वगैरे असतं, असं सॉफ्ट वगैरे वाटतंय, खूप छान.
त्यामध्ये वेबसाईट आहे.
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत?
कलर चारही लागले, एक दोन तीन चार.
अच्छा, एवढेच कलर्स आहे.
हा, अजून पण कलर आहे, पिंक आहे,
अच्छा,
कच्चा लेमन आहे, आणखीन एक ऑरेंज आहे.
ऑरेंज मध्ये. अच्छा, ऑरेंज मध्ये पण आहे ना. याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन आहे ना ही?
सगळ्याचे डिझाईन वेगळे, सगळे हँडमेड आहे, प्रत्येक युनिक मिळेल तुम्हाला.
डिझाईन, हा, हे डिझाईन मेन तुम्ही लावली ना ती खूप छान वाटते, मस्त. प्रत्येक ड्रेस वरती तुम्हाला अशा प्रकारची डिझाईन पाहायला भेटेल आणि प्रत्येक ड्रेस वरती डिझाईन ही वेगवेगळी आहे. जसं की आता ह्या पिंक वरती देखील वेगळी आहे. म्हणजे पॅच तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे भेटून जाणार, त्या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक ड्रेस वरती या ठिकाणचे जे पॅच आहेत ते वेगवेगळे आहेत. मग हे अशा प्रकारचे पॅच तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. वा, खूप छान आहेत. आणि गळे सेम आहेत बरोबर?
हा, पॅटर्न सेम राहणार, पॅटर्न सेम आहे, कलर कॉमन.
फ्रंट नेक सगळ्यांचे सेम आहेत, पॅटर्न सेम आहेत, फक्त कलर फक्त वेगळे येतील. आणि
आपली वेबसाईट आहे कलाश्रेणी डॉट कॉम, त्याच्यावर सगळं ऑनलाईन मिळतं,
अच्छा, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता बरोबर?
डायरेक्ट ऑनलाईन मागवतो ऑल ओव्हर.
येस. शिपिंग चार्जेस वगैरे चाळीस रुपये all over.
चाळीस रुपये लागतात, फोर्टी रुपये आणि All over India. अगर तुम्ही दोन हजारच्या वरती आहे तर काहीच नाही लागत.
अच्छा, मला लॉंग टॉप बरोबर या ठिकाणी शॉर्ट्स देखील भेटून जाणार आहेत. तर अशा प्रकारचे शॉर्ट्स आहेत आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर पाहायला भेटतील बरोबर?
भरपूर कलर.
येस, भरपूर कलर आहे या ठिकाणी.
एट फिफ्टीच्या रेंजमध्ये याला ऑफर आहे, दोन घेतले दोनशे रुपये अजून ऑफ मिळेल, दोनशे रुपये बिलवर ऑफ मिळेल तुला एडिशनल.
अच्छा, दोन घेतले तर? अच्छा, कितीला आहे हा?
हा साडेआठशेला एक आहे, पॅकेजमध्ये आपल्याला साडेसातशे पर्यंत बसतो.
साडेआठशे ला एक. अच्छा, या exhibition मध्ये तुम्हाला इतके छान छान फर्निचर देखील पाहायला भेटणार आहेत. त्या ठिकाणी पाहू शकता झोपाळा इतका छान वाटतोय ना, त्याची डिझाईन्स वगैरे पण खूप छान आहेत. त्या अशा पद्धतीचा झोपाळा देखील तुम्हाला exhibition मध्ये पाहायला भेटणार आहे. खूपच मस्त. आता हा पण कितीला भेटतो हे पण आपण विचारणार आहे. त्याच्या अगोदर इथे या ठिकाणी अजून बऱ्याच गोष्टी आहेत, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. खूप छान छान सोफे, चेअर्स या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
या ठिकाणी वेगवेगळ्या प्राइस आहेत, पण तुम्हाला झोपाळ्याची मी या ठिकाणी किंमत सांगते पंच्याहत्तर हजार, म्हणजे सेव्हन्टी फाईव्ह थाउजंडला या ठिकाणी तो झोपाळा तुम्हाला भेटून जाईल. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे डायनिंग टेबल देखील त्या ठिकाणी आहे, छोटे मोठे वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. तर अजून आपला पार्ट फोर म्हणून आपण या ठिकाणी येणार आहे एक्झिबिशनचा, तर नक्कीच तुम्ही तो देखील पहा. अगोदर देखील मी या ठिकाणी दोन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.